नमस्कार, मी डॉक्टर दीपेश पष्टे aplemanavadhikar न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी.
वाडा तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. वसुरी येथील अरुंद पुलावर भीषण अपघात, एक ठार तर एक गंभीर जखमी. वसुरी येथील एका अरुंद पुलावर दोन ट्रक समोरासमोर धडकून भीषण अपघात झालाय. या दुर्घटनेत दुचाकी अडकून एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून दुसरा गंभीर जखमी झाला. तर जखमीला तातडीने जवळच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. हा पूल अरुंद असून कारखानदारीचा मुख्य रस्ता असल्याने मोठ्या प्रमाणात अवजड वाहने ये जा करत असतात. काही दिवसांपूर्वी या पुलाची दुरुस्ती करण्यात आली होती, मात्र संरक्षक भिंती मोडक्या अवस्थेत होत्या. काल रात्री याच पुलावर एका कंटेनरच्या पलटी होण्यामुळे संरक्षक भिंत कोसळली होती. आज दुपारी तीनच्या सुमारास दोन ट्रक समोरासमोर धडकल्याने हा भीषण अपघात घडलाय. दुचाकी अडकून मोठे नुकसान झाले. दुचाकीवरील दोघांपैकी एकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा गंभीर जखमी आहे. अपघातानंतर दोन्ही ट्रक चालक फरार झाले असून वाडा पोलीस अधिक तपास करतात. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे या अरुंद पुलाच्या त्वरित दुरुस्तीची मागणी केली असून भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी उपाययोजना करण्याची गरज व्यक्त केली जात आहे.